जरांगेला असंच उचलावं, एखाद्या विमानात कोंबावं, त्याला व्हिसा काढून द्यावा आणि त्याला तिकडं आफ्रिकन कंट्रीजमध्ये वगैरे तिथल्या ट्रायबल लोकांना वगैरे आपल्याला सिव्हिलायझेशनमध्ये आणायचं आहे. अशा माणसाची खरंच त्या देशांना गरज आहे. मनोरुग्णच आहे तो. मुळात त्याला इथलं आरक्षण धोरण माहीत नाही, मुळात तो लोकशाही मानत नाही, मुळात तो इतरांचे हक्क अधिकार मानत नाही.
दसऱ्यानिमित्त काल नारायणगडावरती मनोज जरांगे पाटील यांचा मेळावा पार पडला. याच मेळाव्याविषयी आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. काल मेळावा मनोज जरांगे पाटलांनी घेतला आणि त्याच्यावरती विविध विषय बोलताना तुमच्यावरही बोलले की हल्ल्याचा एक उल्लेख केला की हे सगळ्या हल्ल्याचा तुम्ही बनाव करताय.
गेल्या नऊ आठ ते नऊ वेळा जो हल्ला झाला त्याचे आरोपी आणि त्या आरोपीचे जरांगेबरोबरचे संबंध आणि आमच्यावरती हल्ला झाला की त्याचं डायरेक्ट इनडायरेक्ट कनेक्शन हे पवार फॅमिली यांच्याबरोबर आहे आणि ते सर्व मीडियानं दाखवलं आहे महाराष्ट्राला. त्यामुळं हे हल्ले जर पूर्वनियोजित असते किंवा असं कोणतरी इंटेन्शननं काय करत असतं तर इथं गृहविभाग आहे ना. त्यामुळं जरांगे काय बोलतायत त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही. आम्ही ओबीसीची लढाई मोठ्या ताकदीनं उभी करू.
काल त्यांच्या मेळाव्याकडे कसं बघता तुम्ही? वेगवेगळ्या तुम्ही ऐकला का मेळावा आणि काय कशा प्रकारे बघता सगळं?
हा बघा, दसरा मेळावा हा खरं तर एक विजयाचं प्रतीक म्हणून वर्षभर माणसांना एक सकारात्मक ऊर्जा मिळावी म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन असतं. दसरा मेळावा हा दसरा मेळावा न राहता कोटाळक्यांचा मेळावा जरांगेने बनवून टाकला. जो जरांगे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता तो जरांगे तिथं जाऊन दीड तास भाषण करतो आणि महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना काय देतो तर शिव्या, श्राप, ओबीसी नेत्यांना शिव्या देणं, पंकजाताई मुंडेवरती त्यांच्या शारीरिक व्यंग्यांवरती बोलणं, हे हे चीप आहे, चीप. जरांगे म्हणजे हा चौथी नापास माणूस महाराष्ट्राला वेठीस धरतोय, महाराष्ट्रामध्ये विष पेरतोय, महाराष्ट्राच्या दंगलींना कारणीभूत ठरतोय, गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण संपवतोय. खरं तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि महाराष्ट्राचा जो भाईचारा आहे, सामाजिक स्वास्थ्य आहे, हे जरांगे नावाच्या माणसानं बिघडवलंय. आणि कालच्या दसरा मेळाव्यामध्ये तेच दिसलं. शिव्या श्रापाशिवाय त्यानं काय एखादा एखादा उदाहरण दिलं, एखादं तत्वज्ञान सांगितलं, काय सांगितलंय त्यांनी त्यामध्ये? हे भयंकर आहे.
ते त्यात मराठ्यांच्या मुलांना म्हणले की तुम्ही आता शासक नाही तर प्रशासक बना.
नव्हते कधी मराठा समाजाचं प्रतिनिधित्व शिक्षणामध्ये नाही, नोकऱ्यामध्ये नाही, विधानसभेमध्ये नाही, लोकसभेमध्ये नाही, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नाही, कुठं नाही मराठा समाजाचं प्रतिनिधित्व कुठं नाही की जरांगेने नवीन काहीतरी येऊन सांगितलं. हे हे खूप अज्ञान प्रकट करणारी ही जरांगेची मानसिकता आहे. आणि कुठं नाही मराठा समाजाचं प्रतिनिधित्व. त्यामुळे तुम्ही शिक्षणात गे नव्यानं काय सांगितलं यांनी?
हे हे एकदम असं मूर्ख माणूस असतो ना त्या पद्धतीचं वर्तन आहे जरांगेचं.
प्रशासक त्यांनी बोलताना खरं तर पंकजा मुंडेंवरती ही टीका केली, त्यात त्याच्याकडे कसं बघताय?
नाही बघा, आम्ही खरं तर उत्तरसुद्धा देणार नाही जरांगेंना या प्रश्नाचं, पण जरांगेमुळं महाराष्ट्राचं किती वाटोळं झालंय याचा विचार माझ्या मराठा बांधवांनी करावा आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी करावा.
तुमच्या हल्ल्याचा बनाव प्रकरणी ते त्यांनी वेगवेगळे वक्तव्य केली किंवा तुम्ही हल्ल्याचा बनाव करताय किंवा वेगवेगळे प्रत्येक वेळेस कसे हल्ले होतात.
मग ते आरोपी काय, आरोपी कुठले असतात? आरोपी जरांगेचे समर्थक कसे काय? हे जाऊ द्या, ह्या प्रश्नाचं उत्तर गृहविभाग आहे ना, आणि गृहविभाग ठरवेल. बनाव असेल तर गृहविभाग आमचा, आम्ही काय गृहविभागाचे काय तुझ्यासारखे काय जावई आहे का लाडके? त्यामुळं त्याला हे लक्ष हटवून परत हल्ला घडवून आणायचा असेल, ओबीसी चळवळ बंद पाडायची असेल, त्यामुळं जरांगे काही बडबडतात.
तुम्ही खरं तर जरांगेंना मनोरुग्ण पिसाटलेला असं वगैरे, पण काय कशा प्रकारे कशासाठी
मनोरुग्णच आहे तो. मुळात त्याला इथलं आरक्षण धोरण माहीत नाही, मुळात तो लोकशाही मानत नाही, मुळात तो इतरांचे हक्क अधिकार मानत नाही. ओबीसी नेतृत्वाने बोललं की ते त्याच्या जातीचे आहेत, ते लाभार्थी टोळी आहे. अरे तू कोण आहेस मग? तुझं काय मग? तू इतरांकडे जर ह्या भावनेनं बघत असशील तर तुझ्याकडं का चांगल्या भावनेनं बघावं लोकांनी? त्यामुळे जरांगे हा लोकशाही न मानणारा माणूस आहे, त्यामुळे आम्ही जरांगेंना हे बोलावं लागतंय.
मुख्यमंत्र्यांना तुम्ही निवेदन देणार, कशाचं निवेदन आणि कशासाठी देणार आहे खरं तर?
नाही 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 मुख्यमंत्री महोदयांनी या जी आरद्वारे महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण कसं संपवलेलं आहे आणि कसं संपणार आहे ही वस्तुनिष्ठ माहिती, वस्तू वस्तुस्थिती आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत.
बरं, त्याच्या संदर्भात काय निवेदन देणार आहात?
निवेदन देऊ आम्ही, भेटू मुख्यमंत्री महोदयांना, पण ओबीसी मात्र ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी एकत्रित करू हे मुख्यमंत्री महोदयांनाही सांगतो. आणि जरांगेला तर ते कळेलच, कारण जरांगेनं लोकसभेला जो प्रयोग केला तो विधानसभेला आम्ही उधळून लावला होता. आता तो बोलतो की जो ओबीसीच्या मेळाव्यात जाईल त्याला पाडा. अरे तू दहा टक्क्याच्या जीवावर एवढं बोलतोस, आम्ही तर पन्नास टक्के पन्नास साठ टक्के ओबीसी आणि एस सी एस टी एकत्र झालो तर किती होतात, मग आम्ही किती बोलायला पाहिजे? त्यामुळे जरांगेला इथलं काही संख्याशास्त्र माहिती नाही, जरांगेला महाराष्ट्राचा गावगाडा माहिती नाही. जरांगे हा फक्त जात वर्चस्वाच्या भावनेतून बोलतो, दोन समाजात तेढ निर्माण करणारा बोलतो आणि जो कोणी ओबीसीच्या बाजूनं बोलेल त्याची जात काढली जाते, त्याची पर्सनल माहिती काढली जाते, त्याच्यावर हल्ले घडवून आणतात आणि पुन्हा हेच म्हणतात की ह्यांचे यांनी हल्ले घडवून आणले. अरे गृहविभाग आहे ना, पहिल्या हल्ल्यापासून ते कालच्या नगरच्या शेवटच्या हल्ल्यापर्यंत माहिती काढून बघा ना, कुठल्या आरोपींना अटक झाली, ते आरोपी कोण आहेत याची माहिती घे म्हणावं आणि मग तरी बोलत जा.
पण या सगळ्याकडे खरं तर मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार लक्ष देत नाही किंवा ते पाठिंबा देते असं सरळ यातून दिसतंय.
नाही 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 मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या ओबीसींच्या हक्क अधिकाराचं संरक्षण केलेलं नाही असा आमचा मुख्यमंत्री महोदयावर आरोप आहे. कारण आमचा जर ओबीसींच्या हक्क अधिकाराचं संरक्षण केलं असतं तर असा बेजबाबदार, बेकायदा, स संविधानाला मान्य नसणारा, सर्वोच्च न्यायालयांना मान्य नसणारा, वेगवेगळ्या आयोगांना मान्य नसणारा हा जी आर आमच्या डोक्यावर लादला नसता.
हे ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे. आत्ता जरांगे म्हणतोय की ब्याण्णवचा जी आरच चॅलेंज करायचा, म्हणजे मंडल आयोगच चॅलेंज करायची भाषा कोण बोलतोय तर जरांगे बोलतोय. म्हणजे याला आरक्षण मिळवणं हा हेतू नाही, तर आरक्षण संपवणं हा जरांगेचा हेतू आहे.
मुख्यमंत्री सगळ्या पाठीशी घालतायत किंवा राज्य सरकार आता जे आहे ते सगळं पाठीशी घालतंय का?
ओबीसीच्या एस सी एस टीच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करण्यात शासन कमी पडतंय. शासन आमच्या बाजूनं बोलत नाही. बरं, आमच्या बाजूनं नका बोलू, तुम्ही संविधानाचं तर बोला, कायद्याचं तर बोला, सामाजिक न्यायाचं तर बोला. आम्ही कुठं तुम्हाला तुमच्याकडून आमदारक्या खासदारक्या मागितलेत, आम्ही कुठं मंत्रिपदं मागितलेत? आमचं म्हणणं एकच आहे की आमचं आरक्षण टिकलं पाहिजे. उद्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये हा गावगाड्यातला ओबीसी ह्या जरांगे पाटलाच्या खोळचट माणसाच्या नादी लागून जो कुणबीकरणाद्वारे जो मराठा समाज ओबीसीमध्ये आलाय त्याच्या स्पर्धेमध्ये हा कसा टिकेल बरं? आता इथून पुढं मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एखाद्या घिसाड्याचा कारखाना आहे तुम्ही ऐकलंय? एखाद्या पारध्यानं शिक्षण संस्था उभी केली ऐकलंय? एखाद्या मेंढपाळ माणसानं, धनगर बांधवानं महाराष्ट्राच्या एवढ्या भौगोलिक प्रदेशामध्ये दोन नंबरला लोकसंख्या धनगरांची आहे, मला एक सिंगल कारखाना फक्त दाखवायचा, साखर कारखाना, की धनगर समाजाच्या माणसानं हा कारखाना काढलाय.
तुम्ही चळवळ चालूच ठेवणार आहे सर?
ही चळवळ चालू ठेवणार. दहा टक्के लोक जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसून जर महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवत असतील आणि पुन्हा तेच आरक्षण संपूर्ण आरक्षणामध्ये येत असतील तर या सगळ्या गोष्टीचा प्रतिकार करण्यासाठी आम्हाला राजकारण करावं लागेल, ओबीसींना एकत्र घ्यावं लागेल, आमच्या आंबेडकरी जनतेला बरोबर घ्यावं लागेल, आदिवासी बांधवांना एकत्र घ्यावं लागेल. काय केलं आहे ह्या पुढाऱ्यांनी? आजपर्यंत आमच्या ओबीसी ओबीसीमध्ये भांडणं लावली, पंचायतीला भांडणं लावली, आरक्षणासाठी मोर्चे काढायला लावले. कुठला तर लई एखाद्या चळवळीमध्ये लईच एखादा चांगला कार्यकर्ता तयार झाला, त्याला विधान परिषद द्यायची, त्याला आमदारकी द्यायची, एखादं महामंडळ द्यायचं आणि त्याची ती चळवळ मोडीत काढायची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुन्हा पुढची पंचवार्षिकची निवडणूक आली की दुसऱ्या एखाद्या पोराला तयार करायचं, परत त्याला विधान परिषद द्यायची. म्हणजे आजपर्यंत महाराष्ट्राच्या ओबीसीच्या चळवळीवरती किंवा दीनदलितांच्या चळवळीवरती एक आमदारकी टाकली, एक आरक्षणाची चळवळ किंवा आरक्षणाचं आंदोलन तू उभं कर, हाय आम्ही तुमच्या पाठीशी, तू डेलिगेशन घेऊन ये.
खरं तर तुमच्याही चळवळीला ओबीसी नेते पाठिंबा देताना दिसत नाहीत गेले काही दिवसापासून. ही क-, ह्याच्याकडे कसं बघ?
हे बघा, आम्ही कुठल्याही पक्षाच्या इन्फ्लुएन्समध्ये न येता आम्ही काम करतोय. कुठल्याही नेत्याची आम्ही भीडभाड न ठेवता आम्ही ओबीसीची परखडपणे बाजू मांडतोय. त्यामुळे ही परखडपणे बाजू मांडत असताना त्यांची काही राजकीय गणित असतील, त्यामुळे ते पाठिंबा देत नसतील, म्हणून आम्ही आमची हक्काधिकाराची लढाई थांबवणार नाही. आणि आम्ही जर थांबलो तर मला वाटतं ओबीसीचं आरक्षण जे उरलं सुरलं छोटं थोड्याफार प्रमाणात तेही आरक्षण येऊ घातलेल्या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये संपून जाईल.
उद्या ओबीसीची एक बैठक आहे मुंबईमध्ये, त्यासाठी तुम्हाला बोलवलंय का?
हे बघा, मला माननीय विजय वडेट्टीवार साहेबांचा मेसेज आलेला आहे. शासनाकडून तर अधिकृतरित्या आलेला नाही. शासनाकडून जर मेसेज आला तर मी माहिती घेऊन जाईन, एक निवेदन चांगलं तयार करून घेऊन जाईन आणि मी महाराष्ट्रामध्ये काय फीडबॅक आहे आणि तुम्ही संविधानिकदृष्ट्या कसं कसं महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नुकसान केलं आहे हे आम्ही मुख्यमंत्री महोदयांना जरूर सांगू.
दुसरीकडे असं आहे की गोपीचंद पडळकर गेले काही दिवसांपासून फार चर्चेत आहे, तुमचे त्यांचे बरेचसे संबंध, बऱ्याच तुम्ही चळवळीत तुम्ही दोघं एकत्र होता. ते जयंत पाटलांवर वेगवेगळी टीका करताना आत्ता आईवर अगोदर केली, नंतर बायकोवर केली, वेगवेगळे अशी वक्तव्य करतात. सरकार त्यांना पाठीशी घालतंय का असं वगैरे तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हे बघा, गोपीचंद पडळकरांनी ज्या काही शिव्या दिलेल्या आहेत त्याचं समर्थन कोणी करणार नाही. शिवी गेली असेल पण जबाबदार आणि मुरब्बी नेत्यांनी खिलाडू वृत्तीनं घ्यायला हवं होतं. मुख्यमंत्री महोदयांची आयमाय काढली गेली किंवा जरांगे म्हणाले की आम्ही आरक्षण मागायला येतो, तुझी बायको मागायला येत नाही. काय मुख्यमंत्री महोदय काय मोर्चा काढत बसले का? का त्यांना उत्तर देत बसले का? हे बघा, एखादा उपोषणामधनं, आंदोलनामधनं, चळवळीमधनं एखादा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा पुढे येतो, तुमच्या एवढं मॅच्युरिटी, तुमच्या एवढा मुत्सद्दीपणा त्यांच्याकडे नसेल, शिवीचं समर्थन नाही होणार, पण मुत्सद्दीपणा नाही म्हणून तुम्ही त्यांना इग्नोर करून पुढं निघून जायचं असतं ना. जबाबदार माणसाने जर तसंच वागायचं म्हणलं तर मग कसं होईल बरं? त्यामुळं महाराष्ट्राच्या आता शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला. मग आता कालच जरांगेंनी एवढ्या शिवराळ भाषेत, एवढ्या खालच्या स्तरावरच्या भाषेत काल भाषण केलं, तास दीड तास, आणि वाहिन्यांसमोर केलं. त्याच्याबद्दल शरदचंद्रजी पवार जरांगेंना फोन करतील का, सांगतील का? त्यामुळं बोलताना माणसांनी जबाबदारीनेच व्यक्त झालं पाहिजे. हा maharashtra आहे, महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, ही संस्कृती टिकलीच पाहिजे. पण संस्कृती टिकवण्याची जबाबदारी जशी एखाद्या आंदोलनामधल्या किंवा सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याची असते, तशीच वारंवार सत्तेमध्ये राहणाऱ्या माणसांकडून पण अपेक्षित आहे ना.
जरांगे प्रत्येक वेळेस सरकारला इशारा देतात. कालही त्यांनी पूरस्थितीबाबत सरकारला सांगितलं की शेतकऱ्यांना शंभर टक्के मदत करा किंवा त्यांची कर्जमाफी करा. सरकार खरं तर प्रत्येक वेळेस ते इशारा देतात, काय वाटतंय?
नाही, जरांगेंचं खूप मोठा पंडित माणूस आहे, तत्वज्ञ माणूस आहे. जरांगेला असंच उचलावं, एखाद्या विमानात कोंबावं, त्याला व्हिसा काढून द्यावा आणि त्याला तिकडं आफ्रिकन कंट्रीजमध्ये वगैरे तिथल्या ट्रायबल लोकांना वगैरे आपल्याला सिव्हिलायझेशनमध्ये आणायचं आहे. अशा माणसाची खरंच त्या देशांना गरज आहे. एवढा तत्वज्ञ माणूस आहे. ह्या माणसाला खरोखर देशाच्या बाहेर पाठवा. वाटलं तर आम्ही ओबीसी बांधव लोकवर्गणी काढतो आणि विमानाचा खर्च आणि तिथला त्याचा जो अकोमोडेशनचा खर्च आहे तो आम्ही भरू, पण जरांगेला तेवढं त्या साऊथ आफ्रिकन कंट्रीजमध्ये पाठवा. एवढा पंडित माणूस, एवढ्या वेगवेगळ्या देशाच्या आरक्षण पॉलिसीचा अभ्यास केलेला माणूस, जो की आमच्या मराठा बांधवांनी त्याला नेता म्हणून स्वीकारलं, ह्या माणसाला तेवढं तिकडं परदेशामध्ये नेऊन पाठवा, कारण यांच्या ज्ञानाचा उपयोग जगभरातल्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांना होईल.
नक्कीच आपण पाहतो की ओबीसीची जी चळवळ आहे ती थांबणार नाही, त्यामुळे ओबीसीच्या प्रश्नावर आम्ही बोलत राहू अशी भूमिका जी आहे ती लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी व्यक्त केली.